राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आज शनिवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी पिंपरी चिंचवडच्या दौऱ्यावर असताना राष्ट्रवादी काँग्रेस पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष अतिश बारणे यांच्या कार्यालयाला त्यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी दादांचा अतिश बारणे यांचे वडील आनंदराव बारणे यांच्या हस्ते सांप्रदायिक धर्मातील मानाचे विना आणि पगडी घालून सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष अजित गव्हाणे, महिला शहर अध्यक्षा कविता आल्हाट, नगरसेवक विक्रांत लांडे, युवा नेते अतिश बारणे आदी मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.
1972चा दुष्काळ चांगला आठवतो. साहेबांनी दुष्काळामध्ये भरपूर इकडं लोकांची जमीन.
जी जागा अधिकृत आहे.
अधिकृत वडिलांनी घेऊन गेले. थेरगावचे बारणे इकडं आले होते.
तिकडे दोन घरे आहेत.
हा, दोन घर.
मोबाईल.
ते लई पूर्वी आले, कधी ब्रिटिशांच्या काळात आले. पाटील की मुख्य पाटील आमच्या आजोबांचं होतं थेरगावमध्ये.
तुम्हाला किती मुलं?
मुलं आम्हाला दोन हे थोरला आणि एक दुसरा एक दाखला आहे, दोन मुली आहे.
कुठे दिले?
एक वीस दिलेली आहे फुग्यांना.
ओके.
आणि एक केंदूरमध्ये इकडे प्रसिद्ध हा, बाबर केंदूर.
बाबर केंदूर. बाबुराव पाचरणे फार सिरियस आहे म्हणून मला आज कळलं.